नमस्कार मित्रांनो, uncut marathीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला माहीत असेल नुकताच देशात C A A कायदा लागू झाला. आता C A A म्हणजे काय तर नागरिकत्व दुरुस्ती कायदा. पण तुम्ही म्हणाल की नागरिकता देणारा कायदा लोकांना भीतीदायक का वाटतो? यामध्ये असं काय आहे की ज्यामुळे लोकांच्या मनात या कायद्याची भीती बसली आहे? खरं तर C A A ला घाबरण्याचं काहीच कारण नाही, पण त्यातील धोकेसुद्धा खूप आहेत. ते समजून घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. लोकांना या कायद्याबद्दल बऱ्यापैकी माहितीच नाही आहे. जे आहेत ते गैरसमज आणि अफवा आहेत. C A A तोपर्यंत धोकादायक नाही जोपर्यंत N R C नावाचा कायदा लागू होत नाही. आता N R C म्हणजे काय आणि त्याचा C A A शी संबंध काय आहे आणि यातून लोकांची नागरिकता कशी जाणार, कुणाला नागरिकता भेटणार आणि यातून कोणते वाद निर्माण झाले आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी प्रशांत आणि तुम्ही पाहताय अनकट. C A A विरोधात सध्या ईशान्य भारतात विशेष करून आसाममध्ये मोठ्या प्रमाणावर आंदोलन पेटलंय आणि C A A चा विरोध केला जातोय. शिवाय भारतात इतर भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध होतोय. त्यासाठी C A A कायदा काय आहे ते बघणं गरजेचं आहे. तर C A A कायदा हा नागरिकता देणारा कायदा आहे. आता कोणाला देणारा आहे तर एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदाच्या आधी भारतात अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानातून आलेल्या गैरमुस्लिम लोकांना म्हणजेच हिंदू, शीख, जैन, ख्रिश्चन, बौद्ध आणि पारशी या लोकांना बेकायदेशीररित्या आलेल्यांना भारतीय नागरिकत्व देणार असा या कायद्याचा थोडक्यात अर्थ आहे. आता तुम्ही म्हणाल की हा कायदा तर लोकांना नागरिकता देतो, पण यातून लोक घाबरलेल्या अवस्थेत का आहेत? तर त्याला कारण आहे C A A नंतर लागू होणारा N R C हा कायदा. मित्रांनो, हा कायदा समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण सगळी क्रोनॉलॉजी या N R C भोवतीच फिरते. कारण नागरिकता C A A कायद्याने नाही तर ती जाणार आहे N R C या कायद्यामुळे. ती कशी? तर N R C म्हणजे नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स, म्हणजेच भारतीय नागरिकांची नोंदवही. दोन हजार तीनच्या कायद्यानुसार ही नोंदवही सर्व भारतीय नागरिकांसाठी आहे. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये आसाममध्ये या प्रक्रियेनंतर जवळपास एकोणीस लाख लोकांची नावं वगळण्यात आली होती, अर्थात त्यांचं नागरिकत्व गेलं होतं. त्यावरून हा सगळा वाद निर्माण झाला. या कायद्याच्या विरोधात असलेल्या लोकांना वाटतं की C A A अंमलात आल्यानंतर मुस्लिमांव्यतिरिक्त सर्व स्थलांतरित झालेल्या नागरिकांना नागरिकत्वाचा मार्ग खुला झालाय आणि N R सीमध्ये भारताचा नागरिक कोण आहे हे निश्चित केलं जाणार आणि ज्या लोकांकडे जरुरी कागदपत्र नसतील तर त्यांचं नागरिकत्व रद्द होणार. आता या सगळ्यात C A एमुळे काय होणार पहा. N R C कायद्यामुळे जे लोकांचे नागरिकत्व रद्द झाले अशा लोकांना C A A कायद्यामुळे नागरिकत्व भेटणार. पण लक्ष देण्यासारखी बाब म्हणजे नागरिकत्व फक्त गैरमुस्लिम लोकांनाच दिलं जाणार, मग यातून मुस्लिम लोकांना नागरिकत्व भेटणार नाही. आता हा झाला C A N R सीमुळे झालेला एक वाद. दुसरा वाद समजून घेण्यासाठी आसाम आंदोलन समजून घ्यायला हवं. एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात आसाममधून परदेशी लोकांना, विशेषतः बांगलादेशातून आलेल्यांना बाहेर काढा या मागणीसाठी मोठं आसाम आंदोलन झालं होतं. आता यात परदेशी म्हणजे बांगलादेशातून आलेले लोक, मग ते हिंदू असो वा मुस्लिम. हे आंदोलन एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये केंद्र सरकार आणि आंदोलनाच्या नेत्यांमध्ये आसाम करार झाल्यानंतरच संपलं.
यात असं म्हटलं होतं की जे लोक एकतीस डिसेंबर एकोणीसशे पासष्ट पूर्वी आसाममध्ये आले होते तेच आसामचे नागरिक असतील. एकोणीसशे सहासष्ट ते चोवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तर या काळात ज्यांनी आसाममध्ये प्रवेश केला त्यांना परदेशी म्हणून स्वतःची नोंदणी करून घ्यावी लागेल. अशा लोकांना अवैध स्थलांतरित म्हटलं जाईल. याच आधारावर दोन हजार एकोणीस साली सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर आसाममध्ये एन आर सी प्रक्रिया पार पडली. ही एन आर सी म्हणजे अशा लोकांची नोंदवही ज्यांच्याकडे पुरावे आहेत की ते बांगलादेश स्वतंत्र होण्यापूर्वी म्हणजेच चोवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तर पूर्वी आसाममध्ये आले होते. आता आसामच्या लोकांना ही भीती आहे की जर गैरमुस्लिम स्थलांतरित लोकांना सी एच्या माध्यमातून नागरिकत्व देण्यात आलं तर त्यांची संख्या ही मूळ आसामी लोकांपेक्षाही जास्त असेल. यामुळे बांगलादेशच्या सीमेवरील ईशान्य भारतातील राज्यांना भीती वाटते की सी एमुळे आपल्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात सर्व धर्मांचे लोक स्थलांतरण करतील आणि त्यामुळे इथल्या संस्कृतीचं तसंच लोकसंख्येचं गणित बदलून जाईल. शिवाय इतक्या मोठ्या प्रमाणावर लोकांना नागरिकत्व दिल्यावर त्यांना सुखसुविधा सुद्धा पुरवाव्या लागतील. शिवाय या देशांमधून मोठ्या संख्येनं लोक भारतात येत राहतील आणि ते देशात आल्यावर ते बी जे पीची वोट बँकप्रमाणे राहतील. शिवाय त्यांना रोजगार द्यायचं झालं तर भारतात आधीच इतकी बेरोजगारी असताना यात अजून भर पडेल, यातून अनिष्ट प्रकार घडत राहतील अशी शंका उपस्थित केली जाते आणि यातून देशाच्या सुरक्षेबाबतीतही खूप तडजोड केली जाईल असंही काही लोकांना वाटतं. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपण पाहत राहा uncut marathi.